ए पोरांनो, हौस रे बाबा.
पकडला का? नाग पकडायचं सोबत नाग वाटते प्रशांत. इथं तिकडच्या बांधकाम पशी बांधकाम आत्ताच झाले म्हणजे दार असतात तिथं आसपास महाराज सोपं पकडायला अवघड.
बघा दिसतोय तुम्हाला, दिसला का? आपल्या घरात
भीती वाटणार ना पकडायला. हा मारत तर पाराला काय.
प्रशांत डायरेक्ट करत टाकतोय.
येत नसतं पळत एवढ्याला बाकी इथं कशाला उद्या.
हा बघतो
त्याला बॅटरी दिली ना भैया, छोटी एक बॅटरी
म्हणजे किती मोठी पोर.
मोठी आहे बॅटरी थोडी.
तेवढी
त्याला जागा नसावी फक्त पलीकडे जायला.
दाखव इकडे, मी बॅटरी धरतो.
नसतं काका थांबा.
ते उजेडच पडते.
काका तुम्ही तो मागासारखा हो.
आलाय का?
तुम्ही मागं सारखा फक्त.
काय त्यांचं रोज त्यांचं प्रॅक्टिस आहे. काय झालं ते तुमच्यामुळे ती गुतणार पळता येणार नाही.
नाही, मी बाहेर येतो, मी बाहेर.
हा तुम्हाला ती गुतन त्याला पळायची वेळ आली तर मागं.
बॅटरी बी दाखवतो. तू म्हणशील मी धरतो परत हातात काय करू आहे का पण जागेवर स्थिर.
आहे का नाही? ताराने मोठी पाहिजे का थोडी?
करतोय की ते काय आवाज काढतोय.
आवाज काढतोय राव. आवाज काढतोय किती
चटका ना.
काका तुम्ही आडवता म्हणत त्यांना बघायची काय गरज नाही. त्याला आता पळायची वेळ आली तर
नाही, त्या दाखवतो मग आधी बाहेर येऊ द्या.
समजा ह्याला मागं वेळ पळायची वेळ आली तर मागं माणूस नाही पाहिजे. कोणाच्या प्रशांतला त्याच्या अंगावर आला काय झाला लक्ष दे.
आहे की लक्ष.
तिकडून तो करतो इकडून चालू.
अरे ते हे नाही, हे नाही.
नाही तू तिथं असलं तर नाही पाहिजे.
आधारपत्र बसवलं पत्रा उलटा काढायला वर काढ.
पत्राच काढावं लागेल नाही तर.
ए थांब थांब थांब, बाहेर येतो. ए ए, इकडे इकडे इकडे.
तुम्ही सारखं
थांब थांब, येऊ दे, येऊ दे.
पळतं तरी बाबा.
ए पोरांनो, हौस रे बाबा.
पकडला का? नाग पकडायचं सोपंच नाही.
बरणी आणली का?
नाग सगळे नाग चपळ ना सगळे सगळे
नाही, बरणी आणली.
येतो की वरती कसला वर येतोय?
हा, लगेच येतो तू.
मोठा असल्यावर काय नाही
ही तुझ्या हातापर्यंत आले येतोय.
हा येतोच की, लहान लहान असल्यामुळे येणार.
अर्धा फुटाचा राहतो
हो,
दे दे दे. थांबा थांबा थांबा. झाकण नाही का त्याला?
होल पाडावं लागेल.
एवढं एवढं पण राग किती त्याला?
राग म्हणजे ही लय अग्रेसिव्ह असतं, ते डायरेक्ट चावणार, ते काय भीती दाखवणार नाही, काय नाही काय नाही.
कसं राग आहे?
आणि हा असतो विषारी, फुल विषारी असतो ही.
हम्म,
याच्यात न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं, जे डायरेक्ट आपले न्यूरो सिस्टीम जे असते म्हणजे मेंदू डायरेक्ट बंदच करणार, ते हार्टपर्यंत जातं, हृदय बाद करत.
हम्म. जाम करतो.
जर इलाज नाही घेतला 1.5-2 तासाच्या आत तर माणूस जाणार.
विषारी कसं आलं बाई कुठं
मोठा नाग असतो का नाही, शिकार
हम्म.
अजून आहे का काय आता?
बघून विष सोडतो, पण ही जे असतो बारका, ही शिकार केवढी असो, जेवढं जेवढं हा जेवढं पिशवीत आहे का तेवढं सगळंच सोडणार ते.
हम्म. म्हणजे भीतीनेच भीतीनेच हा, सोडून देणार.
सोडणार हा.
अगो बाई.
कशामुळे त्याला भीती वाटते की पुढचं आपलं काय करेल, त्यामुळे ते बिंदास हे करणार, ते अटॅकच करणार ती.
हा भीती आहे ना त्याला, त्याला तेवढी मॅच्युरिटी, हा मॅच्युरिटी नसते आलेली. ही बारकं पिल्लू आहे, लय बी बारीक नाही पण बरं आहे पिल्लू ही.
हा.
चांगलं झालं
म्हणजे ते ती काय करणार, जीवाच्या बिना बिना अटॅक करणार ते केलं करतच आहे की.
हा त्याचा अटॅक करण्याचा म्हणजे त्याची हीच आहे ना, पद्धतच आहे त्याची.
काका हातात सुटलं तुमचं फोटो फोटो करतो होईन कशाला? नाही ते नका हो काका प्रयोग करू, नाही ते नका प्रयोग करू.
पण हे बरं नाही का?
काय करा, काय गरज आहे का?
तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका जसं आम्ही पकडतोय, कारण यामध्ये सापाबद्दल माहिती व सापाबद्दल जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाच्या नादी लागू नका.
हा?
तर पॅक
यांचं काय नाव आहे
चॅनल का
करून घेऊ.
म्हणजे
तुझ्या नावानेच आहे?
हा, Sarpmitra Prashant Bhosale नावाने,
माहीत असावं.
बरोबर.
काय नाव आहे?
प्रशांत भोसले.
प्रशांत भोसले नाव आहे त्याचं.
प्रशांत भोसले,
राहायला कुठे तुम्ही?
नागोबा मंदिरापाशी.
इथं होतं की आपल्या इथं आधी.
असं आहे
हा, किल्ल्यातच होतो राहायला.
बर.
हा
प्रशांत भोसले काय माहीत असावं ना, कोणी विचारलं तर.
सगळ्यांचा मित्र आहे मग गल्लीतले.
हा.
हां
नंबर घ्या की.
नाही एक नंबर आहे की? हा, बाकीच्यांनी घ्या नंबर. हा.
बाबा.
थकला का? थकला.
टाकला नाही तुम्ही.
अरे हळूच.
हां, ते चाललं की आपापच चाललं वर.
त्याला सुटायचं पडलेलं असतं.
हा, बरोबर. कसलंही करतोय राव, स्पीड आहे त्याला.
नेमकं कुठं सोडतो होय?
कुठेतरी सोडून द्यायचं लांब फॉरेस्ट बिरेस्ट.
फॉरेस्टच आपल्या जंगलात
अरे
आता उलट पालत घातल्यापासून रेटिंग.
एकूण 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 त्याला बाहेर आलं.
केली त्याने. एखादा पुष्ट आहे का? पुष्ट
हे बघ.
थांब, बंडू आहे, थांब थांब.
हां हां.
लोक
बघतोय का तेवढे प्रशांत?
वर सरपंच
हम्म.
त्याला कसं वर सरकावं लागतं ना,
बरोबर. असलं कोणी प्रयत्न बी करू नका, आहे का नाही बघून.
रिस्की काम आहे.
काय सेकंद सेकंदच किती?
ए पण त्याला छिद्र असलं बाटलीला तर.
प्रशांत एक, प्रशांत एक सेकंद लय झाला की, आहे का नाही?
छिद्र एवढं मोठं थोडीच असते छिद्र. हा लय झालं,
एक सेकंद,
हा.
लय झालं, ह्याला तर लय झालं एक सेकंद.
एक तास. हा,
कसं काय कुणी बघितलं होता?
अरे.
मी
ह्यांनी बघितलेलं.
होय,
हा, घरी
मांजरी त्याला अडून
बरं झालं.
आलो मी जेवत होतो.
ठेवला होता, मी निघलो होतो, चावी लागलो.
नाही नाही, तुम्ही चिमट्यात पकडला असता का नाही, मेला असता हे.
हा मेला असता.
लगेच मेला.
नाही नाही, आम्ही
दाबतो आपण.
हा, किंवा
भीतीपोटी मारलंच असतं की दगडात.
हा बरोबर,
सटकला तरी असता.
पण धरायलाच कोणी तयार नाही.
सटकला असता ना. इथं बेळ आहे, इथं बेळ आहे.
नाही नाही नाही, सटकलं तर ॲग्रेसिव्ह झालं असतं की.
मग
चिमट्यात
त्याला सोपं नाही.
कळा का?
धरायला तयार होईना कोणी, घाबरायला लागलं तर कोण धरायचं?
प्रशांत सटकले हो,
फणी काढून बसतोय.
अरे मी चिमटा राग नाही घेणार, हे फणा काढूनच थांबणार आणि चावला का नाही.
ती रागीट प्रजाती ऐक ना, बाकीची प्रजाती माघार घेते, ही माघार घेत नाही. हा, फणा काढूनच हे करणार. जशी ऐक,
आतला आवाज बाहेर येतोय त्याचा फुस करून
हा, विषारी
हा, तिथला आवाज आला
ते काय सोपं आहे का?
जशी कुत्र्यात ऐक ना, काय काय प्रजाती कुत्र्यात पिटबुली माघार घेत नाही, तसं ही माघार घेत नाही पिटबुल.
अवघड आहे नाहीत घेत. हा, ही नाग माघारी घेत नाही.